अंबाजोगाई शहराचे माजी उपनगराध्यक्ष शेख रहीमभाई यांच्या वतीने मौलाली पहाड येथे रोजा इफ्तारीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या मौलाली पहाडवर आमदार नमिताताई मुंदडा यांच्या वतीने निधी दिल्यामुळे या ठिकाणी सामाजिक सभागृह बांधण्यात आले आहे. या सभागृहाचे उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या हस्ते पार पडले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. मौलाली पहाडवर दरवर्षी शेख रहीमभाई हा रोजा इफ्तारीचा कार्यक्रम ठेवतात. या ठिकाणी सर्व समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. आजच्या या सामाजिक सभागृहाचे उद्घाटन ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, शेख रहीमभाई, बबलू सिद्दीकी तसेच इतर मान्यवर महा माजी नगराध्यक्ष महादू मस्के, विलास विलास काका आदी उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या उद्घाटन कार्यक्रमाच्या नंतर रोजा इफ्तारीचा कार्यक्रम झाला. या रोजा इफ्तारीच्या कार्यक्रमाला ही शहरातील मुस्लिम बांधवांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाच्या वेळी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घोळे, दिलीपदादा सांगळे, माजी उपनगराध्यक्ष शेख नबी, बबलू सिद्दीकी, शेख सुजातभाई तसेच अनेक मान्यवरांनी या ठिकाणी रोजा इफ्तारीच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. या रोजा इफ्तारीच्या कार्यक्रमाला शहरातील बहुतांशी नागरिक प्रतिष्ठित उपस्थित होते. यावेळी बानुप्रसाद बजाज, डॉक्टर बिराजदार सर, शिवाजीदादा कुलकर्णी, दत्ताबा पाटील, शेख जमील भाई
आगे के हिस्से में आइए.
तसेच इतर मान्यवरही
देखिए, इफ्तार में बहुत कम वक्त बाकी है.
डॉक्टर आरसुडे, बाहिती असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
लोगों के लिए
सर्वसामान्यांचीही तेवढीच उपस्थिती होती.
चार मिनट बाकी है भाई इफ्तार के लिए.
आजचा हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. या वर्षीही प्रचंड प्रमाणात नागरिकांची रोजा इफ्तारला उपस्थिती होती. रोजा इफ्तारीच्या नंतर हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आलेल्या सर्व नागरिकांचे, प्रमुख कार्यकर्त्यांचे, प्रतिष्ठित सामाजिक राजकीय नेते तसेच
वो लोग जो है सफों मुकम्मल कर दे.
अधिकारी पदाधिकारी यांचे शेख रहीमभाई यांनी आभार मानले आहेत. यावेळी शहरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याबद्दल शेख रहीमभाई यांनी उपस्थित असणाऱ्या सर्व नागरिकांचे आभार मानले आहेत.
ये लोग खाने से फारिग हो, भाई, इधर उधर हाथ ना धोए, हाथ धोने के लिए.